मला एक थोडंसं नाव न सांगता थोडक्यात परिचय करून द्या आपला. आता तुम्ही सेट नेट पास झालाय, तुम्ही पीएचडी करता आहात, मग तरी तुम्ही Assistant Commissioner of Social Welfare या पदासाठी का अर्ज केला हे मला कळलं नाही. म्हणजे तुम्ही घेतलेलं शिक्षण हे पूर्णतः वाया गेलं का असा माझा प्रश्न. चला ठीक आहे, तुमचे मला पॉझिटिव्ह पॉईंट सांगा, काहीतरी सकारात्मक मुद्दे सांगा. महाराष्ट्रातील दोन समस्या सांगा तुम्हाला जाणवलेल्या. सध्या महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये जातीवाद जास्त उफाळून आलेला आहे, याकडे आपण कसं बघतो? बस बस. Good afternoon. मला एक थोडस नाव न सांगता थोडक्यात परिचय करून द्या आपला.
मी नंदुर मी नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुका येथून आली आहे. माझे दहावीपर्यंतचे शिक्षण हे गृह महाजन हायस्कूल, तळोदा येथून झाले आहे. माझे अकरावी बारावीचे शिक्षण हे S L Mane junior college, Taloda येथून झाले आहे. माझे पी एस सीचे शिक्षण हे P S G V P M college, Shahada इथून झाले आहे. आणि मी एम एस डब्ल्यूचे एम एस डब्ल्यू हे महात्मा फुले समाजकार्य महाविद्यालय, तळोदा येथून केले आहे. आणि स मी दोन हजार बावीसमध्ये नेट आणि सेट क्वालिफाईड आहे. आणि सध्या मी कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ, जळगाव येथे मी पी एच डी करत आहे. माझ्या पी एच डीचा विषय नंदुरबार जिल्ह्यातील शासकीय आदिवासी आश्रमशाळेतील किशोरवयीन मुलींच्या आरोग्यविषयक समस्या हा आहे.
बर, आता तुम्ही सेट नेट पास झालाय, तुम्ही पीएचडी करता आहात, मग तरी तुम्ही Assistant Commissioner of Social Welfare या पदासाठी का अर्ज केला हे मला कळलं नाही.
सर, सर्वप्रथम हे तर माझं ध्येय आहे आणि मला म्हणजे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण हे पद माझ्यासाठी सर्वोत्कृष्ट पद आहे सर.
हा.
आणि शासनाचे जे धोरण आहे, जे योजना आहे, त्यांच्या अंमलबजावणीमध्ये अंम अंमलबजावणीमध्ये त्यांच्यामध्ये इन्व्हॉल्व होण्यासाठी मला ही संधी मिळेल सर. आणि समाजातील जे गरीब दुबळे व्यक्ती आहेत त्या व्यक्तींसोबत त्यांच्या गरजा काय आहे, समस्या काय आहे, हे मला त्यांच्यासोबत काम करताना त्यांना योग्य असे योजनांच्या माध्यमातून त्यांना आपण मदत करायची मला एक संधी मिळेल सर. त्यामुळे मी हे चॉईस करते.
बर, आता मला सांगा की आदिवासी बांधवांचा साक्षरता दर इतर समाजापेक्षा कसा आहे?
सर, जनगणना दोन हजार अकराचा विचार करता एकूण साक्षरता दरानुसार नंदुरबार जिल्ह्याची साक्षरता दर हे चौसष्ट टक्के आहे सर.
आणि भारताची
आणि भारताची आहे ऐंशी,
आणि महाराष्ट्राची?
ब्याऐंशी.
बर, नक्की माहिती?
सर मला महाराष्ट्राची आठवते सर, ब्याऐंशी आहे, पण भारताची सर सॉरी हो सर, आठवत नाही मला.
हम्म, माहिती नाही. ठीक आहे. आता तुम्ही म्हटलं की मला समाजसेवा करण्यासाठी हे पद खूप चांगलं आहे.
हो सर.
आता तुम्ही ट्रायबल कम्युनिटी मधून आलेला आहात, हे social S C schedule caste कम्युनिटीसाठी हे काम करतो.
हो सर. हो सर.
मग तुम्ही तुमच्या कम्युनिटीला कशा पद्धतीने न्याय द्याल जरी तुम्ही सहाय्यक आयुक्त म्हणून पदावर रुजू झाला तरी?
सर सर आपण त्यांना श आपण त्यांना जेव्हा आपण ह्या पदावर काम करत असू सर, पण आपण त्यांना ह्या योजनेचा म्हणजे आपल्याला शासनाला आपण कळवू शकतो सर की आपण या कम्युनिटीसाठी पण आपण ह्या सेम योजना राबवू शकतो सर त्या कम्युनिटीसाठी, असं मला वाटतं. आणि त्यांना शिक्षणाच्या माध्यमातून आपण त्यांच्या आधी तो जो समुदाय आहे सर, आदिवासी समुदाय, तो त्यांना सर्वप्रथम आपण शिक्षण देणे हे खूप महत्त्वाचे वाटते सर मला. त्याच्या माध्यमातून त्यांना जाणीव निर्माण होईल, आपल्यासाठी काय गरजेचं आहे याची जाणीव निर्माण होणार.
अगदी राईट, अगदी राईट. आता तुम्ही महत्वाच्या मुद्द्यावर फोकस केलेला आहे की आदिवासी बांधवांना अगोदर शिक्षण देणं गरजेचं आहे.
हो, शिक्षण.
मग तुमचं सेटनेट तुम्ही पास झालेला आहात, तर तुम्ही तुमच्या शिक्षणाचा फायदा आपल्या आदिवासी बांधवासाठी का करत नाही, हाच माझा मुद्दा आहे. तो मला स्पष्ट करा.
सर, माझं ध्येय आहे सर, आधी मी जे ज्या या कम्युनिटीमध्ये म्हणजे मी एम एस डब्ल्यू करत होती सर, तर तेव्हा मला वाटत होतं म्हणजे एम एस डब्ल्यू करताना क्षेत्रकार्याच्या अंतर्गत आम्ही काम करत होतो तेव्हा विविध अशा समस्या होत्या सर त्यांच्या, म्हणून ते म्हणून मला असं वाटलं की आपण ते न करता आपण प्रत्यक्षात त्यांच्यासाठी योजना राबवल्या पाहिजे असं.
योजना राबवण्याचं काम हे विधिमंडळाचं असतं.
Yes sir.
तिथं इम्प्लिमेंट होईल, तिथं ठराव होईल, जी आर निघेल, कायदा होईल आणि मग ती स्कीम तयार होऊ शकते.
हो सर. हो सर. हो सर.
तुम्ही कसं करणार? यू आर the अंमलबजावणी करणारी यंत्रणा, तुम्ही त्यातला एक सदस्य असाल. ती तुम्ही समाज कल्याणमध्ये काम करत असल्यामुळे एस सी कम्युनिटीसाठी काम कराल, Not S T साठी.
हो sir.
म्हणजे तुम्ही घेतलेलं शिक्षण हे पूर्णतः वाया गेलं का, असा माझा प्रश्न आहे.
नाही सर, नाही.
त्याचं स्पष्टीकरण द्या.
घाबरू नका, रिलॅक्स अगदी.
नाही सर, मी
हा,
हे म्हणजे मी जे घेतलेलं आहे शिक्षण सर, तर ते मी जे हो सर.
आता पीएचडी तुम्ही करताय, पीएचडीचा शिक्षणाचा फायदा समाज कल्याण विभागाला कसा होईल ते मला सांगा. सहाय्यक आयुक्त या पदासाठी कसा होईल ते मला समजून सांगा.
चालेल. हो सर. सर, माझा विषय जो जो आहे किशोरवयीन आदिवासी आश्रमशाळेतील किशोरवयीन मुलींच्या आरोग्याविषयक समस्यांचा अभ्यास. सर, मग मी हा अभ्यास जेव्हा मी एस सी लोकांच्या प्रवर्गासाठी जेव्हा काम करेल सर, तेव्हा तिथे पण किशोरवयीन मुलींच्या वसतिगृहातील किशोरवयीन मुली असतील सर, त्यांच्यासाठी मी आरोग्यासाठी त्यांना विविध असे योजना राबवल्या जातील सर. म्हणजे मी त्याच्या अंमलबजावणी करू शकते त्याच्या मा माध्यमातून असं.
तुम्ही जो पीएचडी ला विषय निवडलेला आहे किशोरवयीन मुलींच्या आरोग्याविषयीच्या समस्या, हा विषय तुमचा आहे.
हां. समस्या. हो.
शासनाच्या काही योजना आहेत का किशोरवयीन मुलींसाठी ज्या वसतिगृहात राहतात त्यांच्यासाठी?
हो सर.
सांगा मला.
त्यांच्यासाठी योजना आहे सर, शिष्यवृत्ती योजना आहे त्यांच्यासाठी.
आरोग्यासाठी शिष्यवृत्ती कसं होईल?
नाही, आरोग्यासाठी नाही सर, आरोग्यासाठी अशा योजना आहे सर, त्यांच्यासाठी विविध कार्यशाळा घेतल्या जातात, त्याच्यामध्ये त्यांना मार्गदर्शन केले जाते. तसेच त्यांना आयर्न फॉलिक ॲसिड जे रक्तवाढीसाठी आहेत, ज्या फॉलिक ॲसिडच्या टॅबलेट्स सर त्यांना त्यांच्या आरोग्यासाठी दिले जातात. तसेच त्यांना मासिक पाळीच्या याच्या वेळेस त्यांना सॅनिटरी नॅपकिन्स दिले जातात. असे अशा आरोग्याच्या योजना आहे सर. आणि तसेच त्यांची वैद्यकीय तपासणी देखील दर महिन्याला केली जाते.
आता नुकत्याच एका बाल सुधारगृहातून चार पाच महिला मुली पळून गेल्या. तो विषय आता सध्या विधानमंडळामध्ये विधिमंडळामध्ये आपल्या गाजतोय.
हो सर.
याकडे आपण कसे बघतात? आणि मुख्यमंत्र्यांनी तिथल्या अधिकाऱ्याला सस्पेंड करण्याचे आदेश दिलेले आहेत, त्याबद्दल काही माहिती का तुम्हाला? तुमचाच विषय हा. बाल सुधारगृहामध्ये ज्या मुली होत्या तिथून त्या पळाल्या आणि पळताना ते सीसीटीव्ही मध्ये त्यांची चित्रफीत दिसायला दिसते आपल्याला.
हो sir. Yes
यामागची कारण काय? आता तुम्ही अभ्यास करताय, पीएचडी करताय, तुम्हाला किशोरवयीन मुलींच्या आरोग्याविषयी समस्या जाणून घेताना तिथल्या सुधारगृह, वसतिगृह याच्याशी तुमचा संपर्क आला असेलच, मग म्हणजे हा प्रश्न तुमच्या निगडीतच आहे.
yes sir. Sir हो सर. Yes sir. Sir, जेव्हा म्हणजे माझं ओपिनियन सांगते सर मी याच्या या केसमध्ये, त्यांना तिथे असं सुधारगृहामध्ये त्यांना सर काही तिथली जी वातावरण असेल, तिथली जी परिस्थिती असेल सर, त्यांना ही ती आवडत नसेल किंवा त्यांना तिथे त्यांना तिथे आवडत नसेल सर, किंवा त्यांना त्यांची जी मानसिकता असेल सर, त्या मानसिकतेच्या याच्याने त्या तिथून पळून गेलेल्या असतील सर, मानसिकतेनुसार असं मला वाटतं.
बर, आता मला दोन तीन मुद्दे समजून सांगा की तुम्ही राज्यघटनात्मक काही आपल्याला एस सी एस टी साठी काही कलमे आहेत, ते कोणकोणती महत्वाची कलमे सांगा.
हो सर. महत्त्वाची कलम आहे सर, ज्याच्यामध्ये आपलं कलम चौ कलम चौदा आहे सर. त्याच्यामध्ये कलम चौदामध्ये समा समानतेचा कलम चौदामध्ये समानता आहे सर. आणि कलम पंधरा पंधरामध्ये भेदभाव भेदभाव नष्ट केला जातो. आणि क कलम सतरामध्ये हा जो कलम आहे तो अस्पृश्यता निवारणासाठी आहे सर. तसेच कलम जे मार्गदर्शक तत्वे आहे त्याच्यामध्ये सर थर्टी थर्टी सिक्स कलम आहे, त्याच्यामध्ये
हम्म.
थर्टी सिक्स कलम आहे. सर मी बेचाळीसवा कलम सांगते. बेचाळीसवा कलम हा मातृत्व मातृत्व लाभ जो आहे, मातृत्व लाभ कारखान्यांमध्ये मातृत्व लाभच्या अंतर्गतमध्ये त्यांना तशी सोय निर्माण केली जाते.
चालेल.
तसेच तसेच आदिवासींसाठी शैक्षणिक आणि सामाजिक त्यांचा शैक्षणिक आणि सामाजिक दर्जा आणि सुधारण्यासाठी त्यांना तरतुदी केलेल्या आहे सर मार्गदर्शक तत्वांमध्ये.
कलम सतरा आणि शेहेचाळीस सांगा फक्त मला.
कलम सतरा
आणि शेहेचाळीस.
कलम शेहेचाळीस मध्ये हा हे आहे सर, सामाजिक आणि त्यांचं कलम कलम शेहेचाळीस मध्ये सामाजिक आणि आर्थिक त्यांना सुधारण्यासाठी आणि अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी हा कलम शेहेचाळीस आहे सर. आणि आणि कलम सतरा हा अस्पृश्यता.
सतरा काय? अच्छा, नक्की सांगता तुम्ही?
सर एक मिनिट.
घ्या घ्या, पॉज घ्या, काही हरकत नाही. सांगा, काही हरकत नाही. तुम्ही take a little pause, now start you. सांगा.
हो सर.
ठीक आहे,
सर पंधरा मध्ये भेदभाव नष्ट करणे आणि कलम सतरा मध्ये अस्पृश्यता नष्ट करणे असं मला रिकॉल.
सर कॉल होतं. ओके, ठीक आहे.
नंदुरबार जिल्ह्याला कुपोषित जिल्हा असं म्हटलेलं, बालकांचा कुपोषण, त्यामागची कारण काय?
सर, त्याच्या मागचे कारण आहे की नंदुरबार जिल्हा हा अतिदुर्गम भागामध्ये येतो सर. तिथे दळणवळणाच्या सोयी नाही आहे सर. वैद्यकीय ज्या वैद्यकीय सेवांचा अभाव आहे सर तिथे. तसेच त्या लोकांमध्ये साक्षरतेचे प्रमाण नाही कमी असल्याने सर ते दवाखान्यात न जाता ते लोक एखाद्या भगतकडे जातात.
हम्म.
हां, तो सर खूप मोठी समस्या आहे त्याची. आणि ते घरगुती उपायाकडे जास्त लक्ष देतात सर. वैद्यकीय उपचाराकडे एवढं लक्ष नाही आहे त्यांचं सर.
म्हणून कुपोषण तिथं जास्त
नाही सर, म्हणजे हे सोयी सुविधांचा पण अभाव आहे सर आणि साक्षरतेचा अभाव असल्यामुळे आणि दळणवळणाची सोय तिथे कमी आहे सर.
हे मला कुपोषणाची कारण काय? तुम्ही आता आरोग्याविषयी पीएचडी करता तर बालका म्हणजे महिलांमध्ये आणि
हो सर. सर, हा, महिलांमध्ये तिथे ॲनिमियाचं जास्त प्रमाण आहे सर. आणि तिथे जेव्हा बाळ जन्माला येतं तर ते तेव्हा त्यांना बाळ जन्माला येतं तेव्हा योग्य प्रमाणे त्यांना लसी दिल्या नाही जात, त्याच्यामध्ये पण बालमृत्यू कमी होतो, कुपोषणाचे प्रमाण कमी होतं सर. आणि महिलांना योग्य ते योग्य वॅक्सिनेशन घेत नाही सर ते टायमावर, त्याच्यामुळे देखील तिथे कुपोषणाचं प्रमाण आणि आहाराची कमतरता आहे सर.
बर. आता तुम्हाला सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग या पदाचं कार्य माहिती आहे तुम्ही मला? काय काम असतं सांगा.
हो सर. विभागाचं ना सर?
हम्म?
हो. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व सा व विशेष सहाय्य विभाग हा विभाग वि मागासवर्गीयांसाठी विशेषतः अनुसूचित जाती नववृद्ध नववृद्ध घटकांसाठी कार्य करते. त्यामधील अनुसूचित जातीतील जे दिव्यांग, वृद्ध, अपंग, तृतीयपंथीय या लोकांसाठी कल्याणकारी योजना राबवल्या जात असतात. तसेच समाजातील जे पीडित आणि शोषित घटक असतात या घटकांसाठी कल्याणकारी योजना राबवण्यासाठी इथले अधिकारी आणि कर्मचारी हे तत्पर असतात. आणि या या विभागाच्या विविध कल्याणकारी अशा योजना आहेत. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सफाई कामगारांच्या मुलांसाठी निवासी शाळा, त्यानंतर त्यानंतर रमाई आवास योजना, नंतर नवबुद्ध अनुसूचित गटातील वस्ती सुधार योजना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना, त्यानंतर सैनिकी शाळेतील नवबुद्ध गट गटातील व्यक्ती मुलांना निर्वाह भत्ता देणे, अशा विविध योजना या विभागांतर्गत राबवल्या जातात.
हम्म. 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 बर.
तुमच्याकडे तळोद्याला एक प्रकल्प आहे की तो कोणता प्रकल्प आहे का जवळपास तुमच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये? सरदार वल्लभभाई काय
हो.
काय प्रकल्पाचं नाव?
मला सर
नर्मदा सरोवर. महाराष्ट्र आणि गुजरातचा याला काय फायदा आहे महाराष्ट्राला त्याचा?
गुजरातच्या. सर, महाराष्ट्राला अ, त्याचे जे बॅकवॉटर आहे त्याच्यानुसार तिथं अ, लोकांच्या शेतीसाठी त्याचा फायदा आहे. तसंच विद्युत अ, तिथं विद्युत प्रकल्प आहे, त्याचे लाईट लाईटचा फायदा आहे सर.
लाईटचा कोणता प्रकल्प आहे तिथं?
सरदार वल्लभभाई पटेल.
काय विद्युत म्हणजे जल प्रकल्प आहे काय?
जल जल प्रकल्प आहे सर.
महाराष्ट्रात किती जल प्रकल्प?
महाराष्ट्रात एकूण जल प्रकल्प
चला ठीक आहे. तुमचे मला पॉझिटिव्ह पॉइंट सांगा, काहीतरी सकारात्मक मुद्दे सांगा. दोन सकारात्मक मुद्दे सांगा.
सर अ, मा सर माझ्यामध्ये अ, एखादं ध्येय प्राप्ती करण्यासाठी माझ्यामध्ये गुण आहे सर आणि माझ्यामध्ये टीमवर्क करण्यासाठी एक कौशल्य आहे सर.
ध्येय प्राप्ती करण्यासाठी तुमच्यात कोणते गुण आहेत ते सांगा.
ध्येय प्राप्ती करण्यासाठी सर, मी एखादं जर माझं टार्गेट ध्येय आहे ते अचीव करण्यासाठी मी खूप प्रयत्न करते सर.
ओके.
अभ्यास करते.
आणि एखाद्या वेळेला अपयश आलं तर तुम्ही कसं बघता त्या अपयशाला?
अ, मी असं बघते सर की पुन्हा मी अ, पुन्हा मी प्रयत्न करेन. ते माझं ध्येय प्राप्त.
निगेटिव्ह पॉईंट सांगा तुमच्या नकारात्मक एखादा मुद्दा.
सर, माझ्यामध्ये एक पॉईंट होता की माझ्यामध्ये संयम नव्हता सर. हा माझा निगेटिव्ह पॉईंट होता, परंतु मी त्याच्यावर आता सध्या काम केलं आहे सर.
बर, आता संयम नाही, आता तुम्ही काम बी करतायत आणि प्रशासनात ते तुम्हाला अडचणीचं होणार नाही?
हो ना सर, मी त्याच्यावर वर्क केलं आहे.
त्याच्यावर वर्क केलं, कशा पद्धतीने वर्क केला जातो?
हो. सर, कोणतीही गोष्ट आपल्याला मिळण्यासाठी त्याच्यासाठी खूप परिश्रम करावे लागतात, आपल्याला तोवर मिळत नाही. कोणतीही गोष्ट आपल्याला लगेच मिळत नाही, त्याच्यासाठी काहीतरी कालावधी लागतो, हे सर मला आता कळलं. आधी मी अ, संयमी नव्हती सर, म्हणजे मी ठरवलं आता मला हे पाहिजे ते पाहिजे, पण मला मध्ये काही फेल्युअर्स आले सर, त्याच्यामुळे मला कळलं की एखादी गोष्ट मिळण्यासाठी आपल्याला अ, थोडा वेळ लागतो.
ओके. महाराष्ट्रातील दोन समस्या सांगा तुम्हाला जाणवलेल्या.
बेरोजगारीची समस्या.
बर.
बेरोजगारीची समस्या आणि कुपोषणाची समस्या.
कुपोषणाची समस्या फक्त एक दोन जिल्ह्यात, तुमच्या जिल्ह्यात, महाराष्ट्राची विचार.
हा, महाराष्ट्रातली बेरोजगारीची समस्या आहे आणि स्थलांतर.
कशी स्थलांतराची समस्या?
रोजगाराची.
सध्या का बेरोजगारीचा एक सवाल आहे
हा, आरोग्याची समस्या.
महाराष्ट्रात.
हो सर, सर्व जिल्हे सुदृढ नाहीये सर. काही जिल्ह्यांमध्ये तर आरोग्याच्या पण भरपूर समस्या आहेत.
बर. शेतकऱ्याची आत्महत्या आहे, तो प्रश्न नाही आहे.
हो सर.
ट्रॉफिकची समस्या महाराष्ट्रात नाही. अच्छा. महाराष्ट्रातून लोकसभेत किती खासदार निवडून गेले?
किती खासदारांची निवड?
महिला.
महिला.
नाही मी सांगता महिला आमदार किती? चला, महिला म्हणून विचारावं वाटलं. आपण महिला आमदार आहात, म्हणजे महिला म्हणून महिला आमदारांची संख्या माहिती असावी आपल्याला. ठीक आहे. अं, सध्या महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये जातीवाद जास्त उफाळून आलेला आहे, याकडे आपण कसं बघतो?
सर, प्रत्येक समाजाच्या, प्रत्येक जातीच्या व्यक्तीला असं वाटतं की आमचा जात हा, म्हणजे आमची ही जात ही श्रेष्ठ आहे असं प्रत्येकाला वाटतं.
हम्म.
त्याच्यामुळे जाती भेद निर्माण.
सरकारकडे आपली काय मागणी असेल याविषयी?
तुम्ही अ, म्हणजे जात पडताळणीचे जेव्हा प्रमाणपत्र बनवतात तेव्हा ते अ, जात पडताळणीचे प्रमाणपत्र बनवताना जे वैध असे अ, डॉ अ, कागदपत्र आहे त्यांची छाननी करणे गरजेचं आहे.
सध्या एक भारतातील आपला अंतराळवीर आहे. पहिले राकेश शर्मा होते, तर दुसरे गेले, त्यांचं नाव सांगा. मी शुक्ला सांगतो, तुम्ही अगोदरचं नाव सांगा. त्यांच्याशी भारताचे आपले माननीय पंतप्रधान यांनी सुद्धा संभाषण केलं होतं ते प्रवास करत असताना.
चालेल, काय हरकत नाही. ठीक आहे. आता मी तुम्हाला फीडबॅक देतो काय काय करायचं, त्या पद्धतीने आपण करूया.